हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला Fiama shower gel black currant and blackberry हे आहे शावर जेल. खूप सुंदर असं हे जेल आहे. याची प्राइस एकशे एकोणपन्नास रुपये आहे, one hundred forty nine rupees. मला हे एकावर एक फ्री मिळालेलं आहे. हे शावर जेल याची जी लाईफ आहे ती तीन वर्ष आहे. तुम्ही तीन वर्षापर्यंत कधीही यूज करू शकतात. पण खूप सुंदर जेल आहे. बॉटल पण खूप छान आहे. प्लॅस्टिक बॉटलमध्ये आहे. ट्रान्सपरंट अशी ही बॉटल आहे. जो याचा सुगंध आहे तो फ्रूट सारखा आहे, खूप सुंदर आहे. आणि अशी याची पॅकेजिंग आहे. पॅकेजिंग पण खूप छान आहे. कलर पण याचा पर्पल आहे. खूप सुंदर असं हे दिसायला पण आहे. ब्लॅक करंट आहे, जे आपल्या ज्या बॉडीवर एकने असतात, स्किन आपली ब्लॅक झालेली असते, ती स्किन स्मूथ करतो आणि जे एकने असतात ते मार्क्स कमी होतात आणि खूप सुंदर असा रिझल्ट आपल्याला मिळतो. आणि याचा जो सुगंध आहे तो खूप सुंदर आहे. तीन ते चार तास जर आपण शावर जेलने आंघोळ केली, बॉडी वॉश केला तर आपल्याला तीन ते चार तास सुगंध आपल्या बॉडीवर राहतो. खूप सुंदर असा हा मंद मंद सुगंध आहे. असं हे बॉडी वॉश आहे. हा शावर जेल आपल्या बॉडीला हायड्रेट करून ठेवतो. जे बेबेरी आहे त्याच्याने आपले एकने स्पॉट हे कमी होतात, स्किन स्मूथ होते, सॉफ्ट होते. हळूहळू स्किनचा टोन एकदम छान रिपेअर व्हायला लागतो आणि स्किन आपली स्मूथ होते आणि खूप आपल्याला फ्रेश फ्रेश वाटतं. तर आपण बॉटल ओपन करूया. बघा याचा जो शावर जेल आहे तो कसा आहे. फ्रूट जेल सारखा याची सुगंध आहे. तर याचा जेल घट्टही नाही आणि पातळही नाही, एकदम असा जेल फॉर्म मध्ये आहे. शावर जेल लावून छान बॉडी वॉश मसाज करायची आहे बॉडीची, पूर्ण बॉडीची. बघा किती सुंदर फ्रूट सारखा याचा सुगंध आहे. असं छान मसाज करून पूर्ण बॉडीला लावायचा आहे आणि पूर्ण बॉडी आपल्याला वॉश करून घ्यायची आहे. वॉश केल्यानंतर जो बॉडीवर याचा जो सुगंध असतो, जी जो सुगंध आहे तो तीन ते चार तासपर्यंत राहतो. खूप फ्रेश फ्रेश फील होतं आणि बॉडी खूप स्पी स्मूथ आणि जे आपल्या बॉडी बॉडीवर जे असे काही स्पॉट असतात ते हळूहळू क्लीन व्हायला लागतात आणि बॉडी ग्लो करायला लागते. हे बघा किती अशी शाईन शाईन आलेली आहे. या साईडला मी बॉडी जेल वापरला आहे तर शाईन करत आहे. स्किन आपली स्मूथ व्हायला लागते. हा जो आहे तो मी अर्धा यूज केला गेलेला आहे, त्यानंतरच मी हा व्हिडिओ बनवत आहे. जो शावर जेल आहे तो यूज करू शकतात. स्वस्त पण आहे आणि स्वस्तात तुम्हाला इतका सुंदर असा बॉडी जेल मिळतो आहे. त्याची जी सुगंध आहे ती तुमच्या बॉडीवर चार तीन ते चार तासपर्यंत राहणार आहे. स्किन स्मूथ होणार आहे, सॉफ्ट होणार आहे, ॲक्नेचे जे स्पॉट आहेत ते कमी होणार आहे. तर दीडशे रुपयामध्ये दोन मिळत आहे. खूप सुंदर असे हे बॉडी वॉश आहे, नक्की यूज करा.